हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे ताईंनो. गुरुवारचं रुटीन आहे. सकाळचं रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. काम वगैरे सर्व करायचं आहे. पाणी वगैरे पहिले भरून घेतलं आणि पाहुणे जे आले होते, आत्तू मामा कोमल, ते गेले. ते गेल्याच्या नंतर मी थोड्या वेळाने काम करायला घेतलेलं आहे. तर बाहेर बघू शकता, लादी वगैरे पुसायची आहे आणि ऊन वगैरे पडलेलं आहे. पाऊस अजिबात नाही आहे इकडं. तर ऊन वगैरे पडलेलं आहे. एवढं पण ऊन नाही, पण ऊन आहे आणि गरमही होत आहे. तर हे झाड आहेत आपले, तुलसी माता वगैरे. आणि हे संध्याकाळचं रुटीन आहे. तर संध्याकाळचं ना पूजा वगैरे मांडली, सेवा वगैरे करून झालेली आहे. आणि आज उशीर झाला थोडा ना, आज दीदी पण येणार होती, तर मला लवकर पण आवरायचं होतं आणि उशीर पण झाला, कारण पाहुणे आले ते परत एकदा. बहीण आली होती, तिचे मिस्टर आले होते, मम्मी पण आली होती. तर मम्मीची थोडी तब्येत ठीक नव्हती, म्हणून ती बहीण मम्मीला घ्यायला आली होती. मग तशीच इकडं पण आली आणि मग स्वयंपाक वगैरे करून करते म्हणले, जेवण जा, पण ते काही थांबले नाही, त्यांना जायचं होतं, कारण ते बाहेर गेले होते, फिरायला गेले होते दहा दिवस. ते आजच आले होते सकाळी. तर मग इथं पण नाही थांबले, मम्मीला घेऊन लगेच गेले. आणि मग म्हणजे पूजा वगैरे झालेली आहे. संध्याकाळचा टायमिंग आहे बघा. पीठ वगैरे मळलं आणि आजचा मेनू सांगते. शेंगदाण्याचं बेसन होतं दुपारचं, भेंडीची भाजी, चपाती आणि बेसन भात आणि शिरा केला होता मस्त असा. ते बोलले शिरा बनवा आज, आणि गुरुवार पण होता.
थांब अरे अरे
तर आता इथं ना भात घातलेला आहे, पीठ मळून झालेलं आहे.
मम्मी ओरडल तुझ्या बाबा सोडलं. बोललो का बापू बोल बघायला माईक आहे, काय तर बोलायचं का तुला?
भाजी साफ करायची आहे आपल्याला,
इथं काय लागलं तुझ्या?
भाजी साफ करायची आहे, सॉरी कापायची आहे.
आरशात बघ जा पटकन. अरे बघ पटकन.
आणि भेंडी धुवून ठेवलेली आहे. पीठ मळलंय, तर पीठ मुरायला ठेवते. तोपर्यंत ना भेंडीची भाजी कापून घेत आहे, कारण की पीठ थोडं पातळच मळलंय. भेंडी पटापट आता कापून घेते, कारण खूप उशीर झालाय.
बंद कर आम्हाला.
थांब जरा. आणि बघते आता आपला सेल्फी स्टँडला थोडं फेविक्विक लावलं, चिपकवलंय, बघते होतोय का काहीतरी ॲडजस्टमेंट व्हिडिओ काढण्यासाठी, आपल्याला ब्लॉग करण्यासाठी. आमचा बाबू बघा, बाबू इकडे आहे, इकडे बघा बाबू बघा, मधी मधी बाबू ये, ए बघ लवकर ये, नाही येत असं बोललं नाही येणार. आणि त्यांना व्हिडिओ आवडतात की नाही ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा.
पुढे इथे कॅमेरा इकडे
तर आ कशाला आणि तर इथं बघू शकता आता सगळा स्वयंपाक बाकी आहे. भाजी, चपाती, शिरा पण करायचा आहे.
बंद कर जरा.
ते म्हणजे शिरा बनव.
बंद कर.
तर ताईंनो इथं भाजी टाकलेली आहे, भेंडीची भाजी टाकलेली आहे इथं बघू शकताय. आणि इथं ना शिरा केलेला आहे, मस्त असा शिरा केलेला आहे. आणि आता ना चपात्या करायच्या आहे आपल्याला. दीदी दीदी पण आलेली आहे.
तर तिला भूक लागली होती, तर तिला मी ना बेसन आणि भात दिलेला आहे. फ्रेश वगैरे झाली ती, तर बेसन भात दिलेला आहे. तर भाजी होईनच आपली आणि चपात्या लगेच करून घेते म्हणजे जेवायला, तोपर्यंत अर्धा तास तरी जाईन. तर मी चपात्या करून घेते. काही नाही, तर बघू शकता स्वयंपाक झाला आपला. भाजी अजून तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर करून घेणार आहे. भाजी पण झालेली आहे, चपात्या झाल्या, शिरा केलाय. बघू शकता भांडे वगैरे पडलेत. आता जेवल्यावरच डायरेक्ट घासणार आहे आणि तुम्हाला दाखवते गरम किती झाले ते बघू शकता कसं गरम झाले. चपात्या वगैरे केल्या तर गॅस वगैरे पुसून घेतला. आता ना नैवेद्य काढते स्वामींना. शिरा केला, शिरा काढून घेते, जसं ठेवते आणि पाया वगैरे पडून मग जेवायला बसतो. आता आम्ही साडेनऊ होऊन गेले, त्याचे पाणी वगैरे शिंपडते. स्वतः प्रसाद ठेवते. आता मी ना प्रसाद वगैरे ठेवला इथं, पाय वगैरे पडते अगरबत्ती टाकून. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.